तो प्रश्न.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा नेहमी सर्व धर्म विचाराच्या सोबत राहिलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये म्हणा किंवा आजपर्यंत विचार हा नेहमी आमच्या पक्षाचा सर्व धर्म समभाव राहिलेला आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना, शरद पवार साहेबांचा पक्ष आणि आमचा पक्ष हा एकत्रित होता. ठीक आहे, काही यश प्राप्त झालं नसेल, परंतु जे काही प्राप्त झालं त्यामध्ये 14 जणांचा कंबाईंड जी ताकद होती त्या ताकदीमुळे जे काही मतं भेटले ते मतं भेटले. आजही काँग्रेस पक्षाला थोडं असं वाटते की त्यांना शिवसेनेची गरज नाही आहे, रिपब्लिकन पक्षाची गरज नाही आहे. अतिशय चुकीचं धोरण आहे. बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाशिवाय काँग्रेस पक्ष मजबूत होऊ शकत नाही. आम्ही प्रयत्न केले की सर्व धर्म समभाव विचार सगळ्यांना घेऊन चालण्यासाठी तुम्ही एकत्रित राहा, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्येच आम्हाला जे जाणवलं, म्हणजे मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा केल्या, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणवलं की काँग्रेस पक्ष अजूनही कुठे तडजोड करण्यासाठी तयार नाही आहे. बिहारमध्ये काय झालं, तडजोड केल्याशिवाय काँग्रेस पक्ष मजबूत होऊ शकत नाही. आणि म्हणून सर्व धर्म विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, संविधानाचे विचार हे जर बळकट करायचे असेल तर रिपब्लिकन पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवारांना निवडून देणं फार आवश्यक आहे. आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार अतिशय तरुण आहे, शिकलेला आहे, विकासाचा अभ्यास आहे आणि म्हणून एक विचार तर आहेच, पण त्याचबरोबर आम्ही एक योग्य उमेदवार दिला ज्याला दूरदृष्टी आहे. म्हणून आमच्या या दोघांच्या युतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी कडकडीची विनंती मी इथे करतो.
साहेब, अंजनगाव सुर्जी शहरातील जनतेशी आपली काय अपेक्षा आहे?
माझी जनतेला मी बोललोच आहे की आमची इच्छा ही एकच आहे की सर्व धर्म समभाव जो विचार आहे त्या विचारासोबत त्यांनी गेलं पाहिजे. आमची ती इच्छा अशी होती की काँग्रेस पक्षाने सुद्धा यायला पाहिजे, पण ते येत नाही. अजूनही त्यांना म्हणजे कळलेलं नाही आहे की जेपर्यंत पाचही बोटं आपण एकत्रित होत नाही तेपर्यंत आपली मूठ भरत नाही आणि आपली ताकद वाढत नाही. परंतु इथे वातावरण फार चांगलं आहे, पूर्ण वातावरण यशच्या बाजूने आहे आणि आमच्या शिवसेना आणि रिपब्लिकन पक्षाच्या युतीच्या बाजूने आहे आणि निश्चितच येथील सगळे उमेदवार आमच्या शिवसेने आणि रिपब्लिकन पक्षाचे युतीचे उमेदवार आणि नगराध्यक्ष निवडून येईल याची पूर्ण मी ग्वाही देतो.
काय वाटते, यशला यश नक्की मिळेल?
100% यशला यश नक्कीच मिळेल, म्हणूनच त्याचं नाव यश ठेवलं गेलेलं आहे.
आणि जनतेचा आपल्याला प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद अतिशय जबरदस्त आहे आणि प्रचंड बहुमताने निवडून येईल अशा प्रकारचे चित्र मला दिसत आहे.